राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
नुकत्याच झालेल्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये लोकजनशक्ती पार्टी रामविलास या पक्षाने बिहार विधानसभेमध्ये एकोणतीस जागांपैकी एकोणीस जागांवर आपले आमदार निवडून आणले आहेत. त्यानिमित्ताने सांगलीमधील महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्री प्रमोदजी कुदळे यांच्या वतीने व सांगली जिल्हा अध्यक्ष पुष्पराज कांबळे, प्रदेश संघटक राजेश छाजेड आणि कार्यकर्त्यांनी सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मिठाई वाटून आनंद साजरा केला. सांगली जिल्हा प्रतिनिधी अभिजित निर्मळे.
बिहार बिहार विधानसभेमध्ये लोकजनशक्ती पक्षाने भरघोस भरघोस यश प्राप्त केलं. आदरणीय खासदार चिरागजी पासवान साहेब व आदरणीय अरुण भारतीजी यांनी जे अथक प्रश्न अथक प्रयत्न केले, त्या प्रयत्नापोटी बिहार विधानसभेमध्ये लोकजनशक्ती पार्टी रामविलास या पक्षानं एकोणतीस उमेदवार उभे केले होते आणि त्यापैकी एकोणीस उमेदवार हे विधानसभेमध्ये निवडून गेलेले आहेत. महाराष्ट्र राज्य लोकजनशक्ती पक्षाच्या वतीनं या एकोणीस आमदारांचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करून आज या ठिकाणी बिहारमध्ये जो विधानसभेमध्ये विजय झालेला आहे तो विजय उत्सव आज आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. खरं म्हणजे आजच्या या दिवशी ज्या रामविलास पासवान साहेबांनी आपल्या का कालामध्ये एक आमदार निवडून आणले होते, त्याच पावलावर पाऊल टाकून चिरागजी पासवान साहेब यांनी बिहार विधानसभेमध्ये एकोणीस आमदार निवडून आणलेले आहेत. येत्या काळामध्ये बिहारमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं बिहार एक सुजल सुफलम होईल. बिहारमध्ये एक चांगल्या पद्धतीनं जे बाहेर जाणारे लोक आहेत ते तिथंच थांबतील. राज्या राज्यामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये जाणारे लोक होती ते तिथल्या तिथंच थांबतील आणि बिहार पुन्हा एकदा जगाच्या नकाशावर चांगल्या पद्धतीनं होईल. तसं म्हणायला गेलं तर बिहार ही भूमी हे भगवान गौतम बुद्ध भगवान गौतम बुद्धांच्या बुद्ध गयामुळं जगामध्ये प्रसिद्ध आहे. आता येत्या काळामध्ये आमचे आमदार या ठिकाणचं जे परिसर आहे तो परिसर आणि सगळं जे बिहारमधले समस्या आहेत त्या सम समस्या सोडवण्यासाठी यशस्वी होतील. आम्ही सर्व आमच्या महाराष्ट्र राज्य लोकजनशक्ती पक्षाच्या वतीनं आणि सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पुष्पराजजी कांबळे, राजू कांबळे, स महाराष्ट्र राज्याचे संघटक शाचड साहेब, त्याचबरोबर सर खजिनदार अभिजित निर्मळे, त्याचबरोबर इतर सर्व आमचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी या ठिकाणी अत्यंत चांगल्या चांगल्या पद्धतीनं हा विजयोत्सव साजरा केल्याबद्दल आभार मानतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
धन्यवाद.